सिन्नर शहरात घरफोड्या व मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना सिन्नर शहरातील ना उघड घरफोड्या व मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सिन्नर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार ना उघड घरफोड्या व मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा सातत्यानं पाठपुरावा करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की घरफोड्या व मोटारसायकल चोरी करणारे 3 ते 4 इसमांची टोळी असून ते सिन्नर शहरात फिरत आहे, अशी खात्रीशीर बातमी समजल्यानं त्यावरून सदर पथकानं वावीवेस सिन्नर येथे सापळा रचून संशयित इसम निखिल जयकर जगताप, वयवर्ष 27, राहणार आंबेडकर नगर, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, बाळू उर्फ सतीश जनार्दन चंद्रमोरे, वय 30 वर्ष, मूळ राहणार निमगाव, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार आंबेडकर नगर, सिन्नर, रवी प्रकाश माळवे, वय वर्ष 28, राहणार साईनगर, गवळीमळा, सिन्नर यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार सलमान शौकत शेख फरार याच्या सिन्नर शहरातील शासकीय ITI जवळ नायगाव रोड, शिवाजीनगर, उद्योग भवन, कानडीमळा, गौतमनगर, यशवंतनगर, आगसखिंड येथे वेगवेगळ्या दिवशी घरफोड्या चोऱ्या केल्या असल्याबाबतची कबुली दिली. तसेच आरोपी रवी प्रकाश माळवे, वय वर्ष 28, याचा साथीदार कृष्णा भोळे याच्या मदतीनं सिन्नर शहरातून एक HF deluxe व स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केल्या असल्याबाबत कबुली दिली. यातील आरोपी निखिल जयकर जगताप, वय वर्ष 27, याच्या कब्जातून सुमारे 2,16,267 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सिन्नर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या घरफोडी चोरीचे एकूण 9 गुन्हे उघडकीस आले आहेत. तर आरोपी रवी प्रकाश माळवे, वय वर्ष 28, त्याचा साथीदार कृष्णा भोळे याच्यासोबत सिन्नर शहरातून चोरी गेलेल्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आला असून यातील आरोपी रवी प्रकाश माळवे, वय वर्ष 28 वर्ष, याच्या कब्जातून 1,10,000 रुपये किमतीच्या 2 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या असून मोटारसायकल चोरीचे एकूण 2 गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी निखिल जयकर जगताप, वय वर्ष 27, याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या आदेशान्वये गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे तसेच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांच्या पथकानं वरील गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये होणाऱ्या घरफोड्या, मोटरसायकल चोऱ्या ह्या रोखणे आणि ज्या घडलेल्या घटना आहेत त्या उघडकीस आणण्याचं एक आव्हान पोलिसांच्या समोर होतं. सन्माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर व निफाड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्यानं त्याच्यामध्ये प्रयत्न करत होतो. तशा पद्धतीचं सिन्नर पोलीस स्टेशनचं DB पथकाचं कार्य सातत्यानं चालू होतं आणि त्याच्यामध्ये गोपनीय माहिती मिळाली की अशा पद्धतीचं घरफोड्या करणारे, चोऱ्या करणारे काही लोकांची टोळी आहे आणि ते सिन्नर शहरामध्ये वास्तव्य करून आहेत. आणि त्या इन्फॉर्मेशनचा मागोवा घेत असताना सापळा रचून आम्ही 3 लोकांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळवलं आणि या लोकांकडे चौकशी केली असता याच्यापैकी बहुतांश लोक हे अट्टल चोरटे किंवा घरफोड्या करणारे असून त्यांच्याकडून आम्ही सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घरफोडीचे 9 गुन्हे आणि मोटरसायकल चोरीचे 2 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. याच्यामध्ये निखिल जयकर जगताप, बाळू उर्फ सतीश जनार्दन चंद्र मोरे आणि रवी प्रकाश माळवे हे सिन्नर शहरामध्ये राहणारे तिन्ही संशयित आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर हजर करून पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक आम्ही चौकशी करत आहे. त्याच्यामध्ये हा जो आरोपी आहे बाळू उर्फ सतीश चंद्र मोरे, याच्यावर यापूर्वी सिन्नर आणि विशेषतः अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 8 गुन्हे दाखल आहेत. आरोपी निखिल जगताप आहे, त्याच्यावर सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2017मध्ये चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. अशा पद्धतीनं ह्यांची बॅक हिस्ट्री आहे. सदरची यशस्वी कारवाई जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड यांनी बजावलेली आहे. या कामगिरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे विनोद टिळे आणि तांत्रिक विश्लेषण शाखा नाशिक ग्रामीणचे प्रदीप बहिरम आणि हेमंत गिलविले यांनी याच्यासाठी मदत केलेली आहे. धन्यवाद.